महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Maharashtra राज्यामध्ये आदर्शवत कामगिरी बजावलेल्या धाराशिव जिल्ह्यातील आदर्श खुदावाडी गावातील विविध शासकीय योजना आणि लोकसहभागातून केलेल्या विकासात्मक कामाची पाहणी करण्यासाठी वाशिम जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या पथकांनी भेटी देऊन अभ्यास दौरा केला. एकंदरीत केलेल्या कामाबाबत समाधान व्यक्त केलं आहे. खुदावाडी ग्रामपंचायतीचे सरपंच सरोजिनीताई रेवणसिद्ध कबाडे यांनी आलेल्या पथकांचं ग्रामपंचायतीच्या वतीनं सन्मान केला. लोकसहभागातून बांधण्यात आलेली संत विनोबा भावे शाळा इमारत, शंभर टक्के ग्रामपंचायत कर भरणाऱ्या कुटुंबियास मोफत दळण, गावातील अंडरग्राऊंड गटार, आरोग्य बचत गट आदींसह कामांची पाहणी केली आहे. यावेळी आमचे रॉयल मीडियाचे धाराशिव जिल्हा प्रतिनिधी सतीश राठोड यांनी वाशिम जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी दिगंबर लोखंडे यांची घेतलेली खास प्रतिक्रिया पाहूयात. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, धाराशिव.
खुदडी खुदावाडी गावाची आज आपण पाहणी केली सर. अं, काय अभ्यास दौऱ्यामध्ये तुम्हाला दिसून आलं, कसा वाटला हा गाव?
आज या ठिकाणी आम्ही राष्ट्रीय ग्रामस्वराज्य अभियानाअंतर्गत वाशिम जिल्हा परिषदेअंतर्गत अ, धाराशिव जिल्ह्यातील खुदावडी या गावात भेट दिली. या गावातील वाचन संस्कृती आणि अभ्यासिका खूपच चांगली होती. तिथे एक वाचन संस्कृती जी ग्रामीण भागातून लोप पावत चालली आहे, त्यासाठी खूप प्रोत्साहन दिले जाते. तसंच या गावातील सामाजिक एकोपा, स्वच्छता खूप उच्च पातळीवरली होती आणि या गावातील जी एक अ, आलेल्या अतिथीला पेन देण्याची जी संकल्पना होती ती खूप अप्रतिम होती आणि त्यातून एक छोटीशी होती परंतु खूप मोठी कृती होती. त्यातून खूप काही सांगण्यासारखं आणि शिकण्यासारखं होतं. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.